नमस्कार. आपण काय म्हणतो, आपण सडीवर नियंत्रण मिळत नाही. आपण शंभर टक्के सडीवर नियंत्रण मिळवू शकतो. मेटालेक्स रोको याचे ड्रिचिंग घेणे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, आता माझा प्लॉट बसलेला होता सगळा. आता हे तुम्ही कोमं बघू शकता सगळे. हां, आता हे पहिला बसलेला होता, हे बघा तुम्ही. आता आपण काय म्हणतो, सडीवर उपाय नाही, सडीवर उपाय आहे, पण आपल्याला हेरून फिरून पंधरा दिवसाला ड्रिचिंग घेणं गरजेचे आहे. पण अद्रक ही थांबत नाही. ते बघू शकता तुम्ही, इकडे लागलेला होता माझा. हे बघा तुम्ही, आता आता जवळपास पूर्ण क्लिअर झाला प्लॉट, पूर्ण क्लिअर झालेला आहे. आपण काय म्हणतोय, आपला प्लॉट लागला ना आपण खत द्यायचं नाही. खत कधी नाही दिलं तर आपण मेटॅलेक्साची जी ड्रिचिंग करेल, आता तुम्हाला म्हणजे सगळं अनुभव दाखवतो, फोटो वगैरे काहीच नाही. आता आपला प्लॉट चांगला होता आणि आपण ड्रिचिंग घेतलेली नाही. आता तुम्ही बघायचे फोटो वगैरे हे सगळ्या गोष्टी. आपला खतं द्यायला गेलं, खताचा आणि सडीचा काही संबंध नसतो. जवळपास आपल्याला जास्तीत जास्त ट्रस्ट आपण कशामुळे झालो, कंदमाशीमुळे झालेलो आहे. सगळ्या गोष्टी आपण कळून घ्या. आपल्याला शेतीचं नियोजन कसं करता येईल, कमी खर्चात कसं करता येईल. भाव आपल्या हातात नाही आज बी. आता लोक म्हणतात संघाने आद्रिकी साडल्या पाच हजार रुपये भाव होऊ शकतो, पण ज्यावेळेस आपला एखादा व्यापारी आपल्या शेतावर येईल आणि आपल्याला म्हणून बा पाच हजार रुपये तुम्हाला भाव देतो, त्यावेळेस आपण खरं समजायचं. आज फक्त कमी खर्चामध्ये प्लॉट ड्रिचिंग करून कसं थांबवला जाईल याचे आपल्याला जास्त प्रयत्न करणं आहे, जास्तीत जास्त प्रयत्न करणं आहे. आपण काय म्हणतो, नाही नाही ना हे झालं ना आपल्याला आता खतच सोडायचे नाही. खत नाही सोडले तर प्लॉट ग ग्रोथच घेणार नाही, अजिबात घेणार नाही. कारण एखादा आपल्याकडे पेशंट असेल ना, आपण त्याला खायला दिलं नाही तर पेशंट आणखीन वीक होत जाईल आणि ट्रेस्ट होईल आणि क कमदुरुस्त होईल, कमकुवत होऊन जाईल. मग आपल्याला त्याला आपण खायला वगैरे त्याला दिलं, तसं आपल्या प्लॉटचं सुद्धा असतं. आपण प्लॉटला खायला कधी दिलं व्यवस्थितशीर तर आपण प्लॉट व्यवस्थितशीर बनवू शकतो. आणि आपण म्हणतो असं बा आता पित्रपाटा संपल्यावर आणि थंडी पडल्यावर आपण ट्रीटमेंट करू, त्याच्यानंतर प्लॉट डेव्हलपमेंट होत नाही. तुम्ही एकरी फक्त चाळीस पंचेचाळीस क्विंटलच्या वर जाऊ शकत नाही. तुम्ही कधी आज खर्च नाही केला तर तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये खतं सोडाच लागणार आहे. आपण एकरी कधी दोन तीन किलो सोडत असेल तर फक्त आपल्याला एकच किलो एक दीड किलो सोडणं आहे. आता हे प्लॉट बसेल असं नसतं, माझा बी प्लॉट बसेल पण मी नाही थांबलो प्रत्येक गोष्टीला. चालू आहे मला माझा पाच पाच दहा टक्के प्लॉट बसलेला आहे, पण मला इकडे उत्पन्न भेटून जाणार आहे. मी कोणताच खर्चाला मी हे नाही केलं, कारण खतं वगैरे पूर्ण चालू आहे. आता तुम्ही प्लॉटची गिरणारी बघू शकतात, हे बघा तुम्ही आता. आणि कंद कंदाची साईज बी छान झालेली आहे आपली, तसं काही नाही. आता कंदाची साईज बी बघू शकता तुम्ही, हे बघा आता हे पूर्ण माल वर आलेला आहे आता, हे बघा.
हे बघा कांद्याची साईज. तुम्हाला जास्तीत जास्त फोकस आता मुळ्यावर आणि आपल्याला मायक्रोन्यूट्रन आणि खतं तर देणं गरजेचे आहे शंभर टक्के. पित्रपाट्यात उष्णता असते, पण ऑक्टोंबर हिट असतं पुढे, थंडी आणि उष्णता चालूच असते आणि उष्णतामध्येच प्लॉट बनतो. थंडी पडल्याच्या नंतर तुमचा मुळ्या ही कोणत्याही काम करीत नाही, प्लॉट काहीच येत नाही. त्याच्याकरता तुम्हाला आजपासूनच सुरुवात करणं आहे. चला, धन्यवाद.